आपण एकशे आठ ग्रामपंचायतीच आरक्षणाचं आपण सोडत काढलेली आहे यामध्ये सोडून जी आहे ती दोन पंचवीस ते तीस साठी काढलेली आहे यामध्ये काही ठिकाणी ने प्रशासक नेमलेले होते परंतु पूर्वी दोन हजार पंधरा ते वीस त्यांचं आरक्षण काढलेलं होतं हे सर्व विचारात घेऊन आपण आरक्षण काढलेलं आहे एस सीचं आरक्षण जे आहे ते आपण दोन एकोणीसशे पंच्याण्णवपासूनचं पासूनचं आरक्षण विचारात घेतलेलं आहे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते दोन हजार पाचपासून पासून विचारात घेतलेलं आहे एस सी आणि एस टीच्या जागा काढत असताना आपण त्यांची गावातील लोकसंख्या उतरत्या क्रमाने लावून त्या पर्सेंटेज प्रमाणे आपण सदरचं आरक्षण काढलेलं आहे आता कुठल्या जे आहे ते मी तुम्हाला सांगते एस सी साठी एक जागा होती ती सर्वसाधारण जागा होती म्हणजे आपण समजण्यासाठी असं बोलण्याचा प्रघात नाही पण पुरुषासाठी जागा ती निघालेली आहे एस सीची जागा एस टीची जी जागा आहे ती पुनवरसाठी राखीव झालेली आहे एस सीसाठी साठी पुरुषांसाठी ज्या जागा आहेत त्या घरगाव सौंदे दहिगाव शेलगाव वांगी मलवडी आणि उमरड आहेत एस सीच्या महिला ज्या आहेत त्या सहा जागा ठिकाणी काढलेल्या आहेत त्या आहे वाशिंबे देवळाली खडकेवाडी फिसरे साडे साडे शेलगावकं आणि पाथुर्डी अशा एकूण मिळून बारा गावांसाठी एस सीच्या आपण सोडत काढलेली आहे सीच्या ज्या जागा आहेत त्या आपण एकोणतीस जागा काढणार होतो एकोणतीस जागापैकी पंधरा जागा ज्या जा ह्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या त्या महिलांच्या जागा ज्या आहेत त्या पुढील प्रमाणे आहेत ओबीसीच्या महिलांच्या जागा मी सांगते झरे लिंबोरे भोती ढोकरी कोंढार चिंचोली मोरवड आळजापूर पाडळी कोळगाव कोपळज आणि आणि उरलेल्या ज्या चौदा जागा आहेत त्या ओबीसी पुरुषांसाठी आहेत म्हणजे करमाळा तालुक्यात किती ग्रामपंचायत प्रशासक सध्या आता आहे तीन ठिकाणी प्रशासक आहेत पण त्या ती ते प्रशासक नेमले गेलेत ह्याचा आणि आपल्या सोडतीचा काही हे संबंध नाही त्या रोटेशन, रोटेशन प्रमाणे ज्यांचा कार्यकाळ संपलेला आहे म्हणजे आता त्याचे वेगवेगळे टप्पे असतात आता डिसेंबरमध्ये आपल्याकडे मोठा टप्पा आहे जो पण पन्नास ग्रामपंचायतीचा आहे ज्यांचे ज्या प्रमाणे टप्पे संपतील त्या टप्प्यामध्ये त्या इलेक्शन सोडती दरम्यान आक्षेप आले नाहीत ही चांगली गोष्ट आहे परंतु प्रश्न विचारले गेले की जिवंत लोकशाहीच लक्षण आहे मॅडम पार्गदर्शक त्या ठेवण्यासाठी जेने करून, आ, सर्वसामान्य ज्याला लक्षात पटकन येणार नाही किंवा माहिती नाही त्यांना एकोणीसशे पंच्याण्णव करून दिलेली होती त्याचप्रमाणे आपण प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक आरक्षण समजून सांगत होतो आणि प्रत्येक आरक्षण समजून सांगितल्यानंतर सांग आपल्याला कुणाच्याही चेहऱ्यावर चे, थोडा जरी गोंधळ दिसला तरी ती प्रक्रिया आपण सगळी पुन्हा समजून सांगत होतो ये हे करत असताना तुम्ही हेही बघितलं की चिठ्ठ्या आम्ही ह्यापूर्वी म्हणजे असा एक वेळ न जाण्यासाठी चिठ्ठ्या आधी करून आणायच्या आणि त्या कापून ठेवायच्या असं एक सर्वसाधारण रुटीन प्रोसिजर आहे फेनॉमेना आहे तो पण आपण तो सुद्धा केला नाही आपण इथं चिठ्ठ्या आणल्या चिठ्ठ्या इथं त्यांच्या समोर केल्या तिचं नाव चांदगुडे आहे स्नेहा चांदगुडे नाव आहे तिचं आता ती मुलगी चौथीची तिने परीक्षा दिलेली आहे ती पाचवीमध्ये जाणार आहे सर्वसाधारणच्या जागा आहेत सर्वसाधारण एकूण सहासष्ट जागा आहेत सर्वसाधारणच्या सहासष्ट जागा पैकी तेहतीस जागा ह्या महिलांसाठी आहे त्यातल्या महिलांच्या जागा मी वाचून दाखवते को रामवाडी कोमलवाडी केतूर सोगाव सावडी लिंबेवाडी वीट पोंदवडी उंदरगाव जातेगाव बाळेवाडी कामोने वडगाव उत्तर भोसे देवीचा माळ हिसरे निमगाव सालसे आळसुंदे नेरले कोंडेज वरकटणे जेऊर लवे वांगी दोन तीन वडशिवने, कवीडगाव विटरगाव वांगी आणि कंदर या महिलांसाठी ती खुल्या साठी जागा राखीव आहे ती गाव उरलेली सहासष्ट मधली तेहतीस गावं जी आहेत ती खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे पुरुषांसाठी आहेत त्यांची नावं पाहिजे असेल तर मी वाचून दाखवा ते कावळवाडी भिलारवाडी कुंभारगाव घरतगाव दिवे गव्हाण पारेवाडी जिंती कात्रज टाकळी खातगाव त्यानंतर कोर्टी गोरेवाडी हुलकेवाडी कुसकरवाडी वंजारवाडी विहाळ मांजरगाव अंजनडोह खडकी तरडगाव बोरगाव हिवरवाडी रोशेवाडी पांडे खांबेगाव धायखिंडी निरगव्हाण हिवरे अर्जुननगर सरबडोह इंग्बेज केडगाव, तुगाव वांगी नंबर एक वांगी नंबर चार वरवाडी, वरकुटे केम बिटरगाव सातोली हिंगणी आणि गुळसडी